Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदाभाऊकडून शेतकऱ्यांना दिवाळी गिफ्ट, विराजकडून दोनशे रुपयांचा फरक शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
विराज केन्स अँड एनर्जी आळसंद या कारखान्याच्या मागील सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात पुरवठा केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति टन दोनशे रुपये प्रमाणे दीपावली निमित्त फरक बिल रक्कम बँकेत वर्ग करण्यात आली असल्याची माहिती विराज ग्रुपचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. तसेच कारखान्याच्या सभासदांना पाच किलो गूळ पावडर लाभांश देण्यात येणार आहे. सदरची गुळ पावडर सदाशिवराव पाटील तालुका खरेदी विक्री संघाच्या विटा, साळशिंगे व आळसंद शाखेमध्ये मिळणार आहे. खरेदी विक्री संघाच्या कर्मचाऱ्यांना एक पगार बोनस देण्यात आलाय. तसेच कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना एक पगार बोनस देण्यात आलाय. चालू गळीत हंगाम सुरू झाला असून चालू गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस याकरता शेतकऱ्यांना ऊसाच्या बिलाची उचल तीन हजार रुपये प्रति टन प्रमाणे देण्यात येणार आहे. यंदा हंगामात कारखान्यानं दीड लाख टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. अत्यंत गुणवत्तापूर्ण गुळ पावडर तयार होत असून अत्याधुनिक संगणक प्रणालीद्वारे ऊसाचं वजन केलं जात असल्यानं त्यामध्ये अचूकता येते. आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांच्या ऊसाचं कसलंही बिल थकीत नाही. त्यामुळेच विराज कारखाना अल्पावधीतच शेतकऱ्यांच्या विश्वासात पात्र ठरलाय. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना ही रक्कम अदा करून त्यांची दिवाळी गोड केली आहे. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.